Sangola पुन्हा हादरला, गूढ आवाजाने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. Sangola शहरासह तालुक्याच्या काही भागात आज पुन्हा गूढ आवाजानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. गूढ आवाज झाल्यानं अनेक घरांचे दारं खिडक्याही हादरले आहेत. त्यामुळे भूकंप होतोय की काय अशी भीती नागरिकांना वाटली. हा सौम्य भूकंपाचा धक्का आहे अशा चर्चाही सुरू झाल्या. मात्र हे आवाज कसले आहेत याबाबत ठोस माहिती पुढे आलेली नाही. तालुक्यात कुठेही भूकंप मापक यंत्र नाही तरी याबाबत अधिकृत माहिती मिळू शकलेली नाही. Sangola शहरासह तालुक्यात मागील काही वर्षापासून सतत गूढ आवाज होण्याचे प्रकार घडत आहेत. शहरासह तालुक्याच्या काही भागात काल सोमवारी आणि आज मंगळवारी गूढ आवाज झाल्यानं नागरिकांमध्ये पुन्हा भीतीचं वातावरण निर्माण झालं. आवाजाची तीव्रता अधिक असल्यानं सर्वसामान्यांच्या मनात भीती निर्माण झाली असून भूकंपाची चर्चाही रंगली आहे. आज पुन्हा गूढ आवाज झाल्यानं अनेक घरांचे दारे खिडक्या हादरल्या. त्यामुळे भूकंप होतोय की काय असंही वाटलं आणि त्याची भीती नागरिकांना वाटली. तालुक्यात मोठ्या प्रमाणावर भीतीचं वातावरण निर्माण झालं. हा सौम्य भूकंपाचा धक्का आहे अशा चर्चाही सुरू झाल्या. मात्र हे आवाज कसले याबाबत ठोस माहिती पुढे आलेली नाही. सोमवारी सकाळी अकराच्या सुमारास आणि काल मंगळवारी दुपारी बारा वाजून चाळीस मिनिटाच्या सुमारास गूढ आवाज आल्यानं अनेक घरांचे दार खिडक्या हादरली, भांडीही जागची हलली. अर्थात त्यामुळे कोणतीही वित्तहानी झाली नाही, पण अचानक असा आवाज येऊ लागल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. तालुक्यात अधूनमधून असे गूढ आवाज होत असून त्यामागे त्यामागचं गूढ अजूनही कायम आहे. आवाजाची तीव्रता अधिक असल्यानं काही सेकंद जमीन थरथरते. घरावरील पत्रे खिडक्याही तावदाने हादरल्यानं नागरिकात काही काळ भीतीचं वातावरण होतं. मागील काही वर्षभरापासून तालुक्यात सातत्याने गूढ आवाज होण्याची मालिका सुरू आहे. मागील महिन्यात असाच गूढ आवाज झाला होता. आवाज होताच खिडक्यांचे तावदाने हादरले. काही नागरिक भूकंप असल्याचा समजत घराबाहेर पडले. विविध शासकीय कार्यालयातही आवाज जाणवल्यानं कर्मचारी सांगत होते. दरम्यान आवाजाच्या तीव्रतेमुळे नागरिकांमध्ये मोठी घबराट पसरली. कशाचा आवाज आहे, भूकंप आहे अशा चर्चा नागरिकांमध्ये एकमेकांमध्ये सुरू आहेत. हा आवाज आकाशातील सुपरसॉनिक विमानांनी झेप घेतल्यानंतर होत असल्याचं बोललं जात आहे. अशा आवाजातून धोका नसला तरी आवाजाची तीव्रता जास्त असल्यामुळं लहान मुलांसह वयोवृद्ध मंडळी चांगलीच घाबरली होती.
आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. एन ए बी एच नामांकन प्राप्त सेवा. नॅब I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित सांगोले. वेळ सकाळी अकरा ते दोन प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस सत्याहत्तर शून्य शून्य पाच पाच.